वडनेर दुमाला येथे तिसऱ्या बिबट्या महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राजवळ लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झालाय. या भागात वन विभागाने तब्बल पंधरा पिंजरे या दोन ते तीन किलोमीटर परिघातात लावले असून त्यातील एका पिंजऱ्यात बिबट्या हा जेरबंद झालाय. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वडनेर दुमाल्यातील साडेतीन वर्षाचा आयुष भगत याला दारूतून बिबट्याने उचलून नेऊन त्याची हत्या केली होती. या घटनेने संपूर्ण शहर व जिल्हा हादरला होता. संतप्त ग्रामस्थ, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढत तातडीने बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली होती. वन विभागाने या परिसरात बिबट्यांचा शोध घेण्यासाठी अत्याधुनिक साधनांसह पंधरा पिंजरे उभारले. आठ दिवसांपूर्वी दोन बिबटे पकडण्यात आले होते. मात्र अजूनही अनेक बिबटे या भागात फिरत असल्याची भीती ग्रामस्थ व माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी व्यक्त केली होती. दरम्यान मंगळवारी सकाळी बिबट्या पिंजऱ्यात अडकलेला निदर्शनास आल्यानंतर ग्रामस्थांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधला. पकडलेल्या बिबट्याला सुरक्षितरित्या म्हसरूळ येथे हलवण्यात आलंय. यावेळी फॉरेस्ट ऑफिसर सुमित निर्मळ, अनिल अहिरराव, विजयसिंग पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप उपस्थित होते. या भागात अजून किती बिबट्या आहेत आणि हल्लेखोर बिबट्या हाच का, याबाबत अद्याप प्रश्नचिन्ह कायम आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, वडनेर दुमाला.